पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. नमस्कार, माझे नाव सिद्धी गोरक्षनाथ काळे. मी इयत्ता सहावी तुकडी मध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर लोकमान्य टिळक यांचे बालपण या विषयावर काही दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. तो सोन्याचा दिवस अखेर उजाडला आणि कोकणातल्या या लाल मातीत रत्नागिरीतील चिखली या गावी एक महान जन्माला आला, तो म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होय. बाळ बालपणापासून अतिशय हुशार होता. गणित हा त्याचा आवडता विषय होता. बाळचा स्वभाव हुशारीबरोबरच करारी होता. असाच एक प्रसंग. बाळच्या वर्गातील काही मुलांनी शेंगा खाल्ल्या व टरफले वर्गातच टाकली. गुरुजींनी त्यास उभे केले असता, "मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलला नाही," असे निर्भीडपणे सांगणाऱ्या करारी स्वभावाचा बाळ जेव्हा मोठा झाला, तेव्हा इंग्रजांच्या जुलमी सत्तेविरुद्ध त्याने प्रखरपणे लढा दिला. "स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच," अशी सिंहगर्जना करून त्यांनी भारतीयांच्या मनामध्ये एक वेगळी चेतना निर्माण केली. जिवंत असेपर्यंत देशाच्या स्वराज्यासाठी झगडायचे अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. स्वराज्य हे त्यांच्या जीवनाचे ध्येय ठरले व त्यासाठी समाजाला एकत्र करणे आवश्यक होते हे ओळखून त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव हे सण सुरू केले. 1869 साली पुण्यात प्लेगची साथ पसरली. त्यावेळी प्लेग निवारणासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांनी लोकांवर जुलूम केले. तेव्हा सरकारचे डोके ठिकाणावर आहे की नाही हे निर्भीडपणे सांगणाऱ्या करारी स्वभावाच्या टिळकांना इंग्रजांनी तुरुंगात टाकले. परंतु टिळक अजिबात डगमगले नाही. उलट तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य नावाचा एक महान ग्रंथ लिहिला. अशा थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.